बडनेरा येथील समता चौकातील रखडलेलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आता नव्या रूपात झळकणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेलं स्मारकाचं सौंदर्यीकरण आता गती घेताना दिसत आहे. आगामी 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती स्थापून स्मारकाला एक नवं स्वरूप मिळणार आहे. या कामात आमदार रवी राणा, मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक तसेच स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये आणि सचिव सिद्धार्थ बनसोड यांचा मोठा वाटा आहे. अमरावतीतच नव्हे तर संपूर्ण विदर्भात अद्वितीय ठरणाऱ्या या स्मारकांमुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे.
बडनेरा येथील समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरण आता अंतिम टप्प्यात आले आहे. सन 1918 मध्ये उभारण्यात आलेलं हे ऐतिहासिक स्मारक मागील 18 वर्षांपासून विकासाच्या प्रतीक्षेत होतं. आता संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर स्मारक परिसरात संविधानाची प्रतिकृती उभारली जाणार आहे. या प्रतिकृतीमुळे स्मारकाच्या सौंदर्यात चार चांद लागणार आहेत, असं स्मारक समितीने सांगितलं. या कामासाठी आमदार रवी राणा यांनी सकारात्मक भूमिका घेतली असून मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक झोन क्रमांक 4 चे अधिकारी यांचंही सहकार्य लाभत आहे. स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये आणि सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. स्मारकाच्या विकासासाठी सिटी न्यूजने दिलेल्या प्रसारामुळे प्रशासनालाही गती मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज बडनेरा येथील ऐतिहासिक अशा समता चौकात ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा आहे, त्या पुतळ्यामध्ये 2018मध्ये तो पुतळा उभारण्यात आला. उभारत असताना या माध्यमातून बडनेरा शहरातील समस्त फुले शाहू आंबेडकर प्रेमींनी मोठ्या संघर्षाने हा ऐतिहासिक क्षण बघितलं. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रविभाऊ राणा यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मदत केली आणि हा ऐतिहासिक दिवस आम्हाला मिळवून दिलं, त्याबद्दल त्यांचेसुद्धा या ठिकाणी मी पहिलं प्रथम मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे गेल्या 2018पासून तर आज 2025पर्यंत टप्प्याटप्प्याने का होईना, परंतु आज समता चौकातील ऐतिहासिक ह्या जागेवर जो सौंदर्यीकरणाचा आपण बघत आहात, हा सौंदर्यीकरण दिवसेंदिवस हा वाढत आहे. ज्या माध्यमातून महानगरपालिकेचे सन्माननीय आता नव्यानं नियुक्त झालेल्या अशा तडफदार आयुक्त मॅडम सौम्याजी शर्मा चांडक यांनी आम्ही जो मागणी त्यांना केली त्या मागणीची पुरेपूर त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला कोणत्या प्रकारच्या निराशा न दाखवता त्यांनी ह्या सौंदर्यीकरणाला पाठबळ दिलं आणि वेग दिलं. आज ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पुतळ्यासमोर ज्या परिसरामध्ये आज विद्युत रोषणाई, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगलं असं एक रूप दिसेल त्याप्रमाणे माननीय आयुक्त यांनी ह्या कामाला मान्यता दिली. आज तेच नव्हे तर आज आम्हाला बडनेरा शहरवासियांना अभिमान आहे की आज ह्या बडनेरा शहरातील ऐतिहासिक अशा समता चौकामध्ये माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो भारतीय संविधान आपल्या सर्वांना दिलं, तो संविधानाची प्रत आज ह्या भारतीय संविधानाच्या अनुषंगाने येणाऱ्या 26 नोव्हेंबर रोजी जो भारतीय संविधान दिन साजरा होणार आहे तो खऱ्या अर्थाने आज बडनेरा शहरामध्ये आम्ही मोठ्या हर्षोल्लासात आम्ही साजरे करू. याला सुद्धा आम्ही महानगरपालिका आयुक्त माननीय सौम्यताई मॅडम यांना खूप खूप त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमदार रविभाऊ राणा, त्याचप्रमाणे ह्या कामासाठी आम्हाला नेहमीच पाठबळ दिलं असे सुनील भाऊ राणा आणि बडनेरा शहरातील आमचे सर्व पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज भाऊ गजबे यांनी वेळोवेळी आम्हाला पाठबळ दिलं आणि त्यांनी दिलेल्या पाठबळातूनच आम्ही हा कार्य आम्ही त्या पद्धतीनं करत आलो. आणि खऱ्या अर्थानं मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की city news channel यांनी ज्याप्रमाणे माननीय आमच्या समितीचे ते सदस्यसुद्धा आहेत, परंतु सदस्य एक भाग, परंतु एक बडनेराचा एक जिव्हाळा प्रश्न म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं त्याचप्रमाणे स्मारकाच्या सौंदर्यीकरणाकरता जो पाठबळ दिला आहे, मी सचिव म्हणून त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो सिटी न्यूजचा आणि त्यांचे प्रतिनिधी जे आमचे सदस्यसुद्धा आहेत या स्मारक समितीचे माननीय मच्छिंद्रजी भटकर यांचे सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि पुढे सुद्धा आपण प्रत्येकांचं असंच महापुरुषांचे विचार आणि त्यांचं असलेलं काही कामे आपण ते पूर्तत्वास न्याल अशी मी आपल्या ह्या सिटी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि आपण ते सहकार्याने कराल. बस, भारतीय संविधानाचा विजय असो.